हॅलो स्टुडंट, फक्त दीड दिवसामध्ये इंग्रजी विषयामध्ये नव्वद प्लस मार्क्स घेणं पॉसिबल आहे का? येस, डेफिनेटली. हे तुम्ही दीड दिवसात सुद्धा करू शकता जर तुम्ही एक रेग्युलरली स्कूल अटेंड करणारे स्टुडंट असाल. फक्त दीड दिवसात कोणत्या पद्धतीची मेथड तुम्ही फॉलो करणार आहात ज्याच्यामुळे की तुम्हाला नव्वद मार्क्स पडू शकतात, नव्वद प्लस मार्क्स पडू शकतात. चला एक वही आणि पेन घेऊन बसा पटकन आणि मी सांगते आहे तुम्हाला ती स्ट्रॅटेजी, ज्या स्ट्रॅटेजीच्या मदतीनं तुम्ही अगदी फक्त दीडच दिवसात म्हणजे साधारणतः पहा पस्तीस एक तास तुमच्या जवळ शिल्लक असतील. सो ह्या पस्तीस एक तासामध्ये तुम्ही अगदी तीस तासामध्ये तुम्ही तुमचं इंग्रजी जे आहे ते कव्हर अप करू शकाल. फक्त स्ट्रॅटेजी नीट समजून घ्यायची आहे, अजिबात स्किप करू नका, नाहीतर मग उपयोगच होणार नाही. सो स्टुडंट, काय करावं लागणार आहे बघा, आपण असं गृहीत धरूया की तुम्ही अजून काहीच सुरुवात केलेली नाही, तुम्हाला कदाचित केलेली आहे परंतु तुम्हाला भीती वाटते, कदाचित तुम्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंटवर असाल, कदाचित कदाचित तुम्ही एटी पर्यंतचे अभ्यास केलेला आहे पण तरी भीती वाटते. कुठल्याही कॅटेगरीत तुम्ही असू द्या, तुम्ही ह्या दीड दिवसामध्ये तुमचं प्रिपरेशन नक्कीच हंड्रेड पर्सेंट करू शकणार आहात. फक्त स्ट्रॅटेजी लिहून घ्या आणि ती स्ट्रॅटेजी पूर्णपणे फॉलो करायची आहे. दीड तास दीड दिवसामध्ये तुम्हाला अगदी दीड मिनिट सुद्धा तुमचा वाया जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. म्हणण्याचा भाग असतो, दीड एक मिनिट तर वेळ जातच असतो, परंतु सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्हाला जास्तीत जास्त वेळ हा अभ्यासाला द्यावा लागेल. ओके, चला तर मग काय करणार आहात? पहिले तर बघा स्टुडंट, महत्त्वाची गोष्ट कोणती असते की तुमचा जो पेपर आहे इंग्रजी विषयाचा महाराष्ट्र बोर्डचा, तर तो तुमचा पेपर हा सेक्शन सहा सहा सेक्शनमध्ये विभागलेला आहे. प्रत्येक सेक्शनची तुम्हाला आता एवढा जर अभ्यास करायचा म्हटलं डिटेल तर बघा चार युनिट आहेत, त्याच्यातले धडे, त्यातले पोयम, सगळं काही करायचं. बापरे, कधी करू, writing skill कधी करू, ग्रामर कधी करू, असे अनेक प्रश्न पडतात. पण मी तुम्हाला तेवढं लेंदी काम सांगणार नाही कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. मग याच्यात तुम्ही काय करणार, तर आपल्याकडे जे सहा सेक्शन आहेत, पहिला पॉईंट लक्षात घ्या, सहा सेक्शन आहेत, त्या सेक्शनची तुम्हाला सेक्शन वाईज अभ्यास करायचा. आता हा अभ्यास कुठून करायचा आहे मग मॅडम सेक्शन वाईज ठीक आहे, कुठून करूया तेही सांगणार आहे. वेट, सो पहिले तर तुम्ही काय करणार आहात, सहा सेक्शन वाईज अभ्यास करायचा आहे. म्हणजे कसा की पहिले तर तुम्ही सहा सेक्शन समजून घ्यायचे आहे, कोणते सहा सेक्शन येतात, त्याची मार्किंग स्कीम कशी असते, नेमकी कशा प्रकारे हा पूर्ण एटी मार्क्सचा पेपर येतो, कारण पेपर ट्वेंटी मार्क्स तुम्हाला तोंडी परीक्षेचे मिळतात.
आता राहतो प्रश्न एटी मार्क्सचा. मग एटी मार्क्सचा सहा सेक्शन पहिले समजून घ्यायचे, ते कसे करायचे, किती वेळेत करायचे मी सांगणारच आहे. सो हे सहा सेक्शन समजून घेतल्यावर प्रत्येक सेक्शनची सेक्शन वाईज अभ्यास करायचा. तुम्ही म्हणाल मॅडम कुठं आहे वेळ तेवढा, पण यस मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीनं हे सहाला सहा सेक्शन तुम्ही एवढ्याच वेळेत अगदी एक तीस तासामध्ये तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकणार आहात, फक्त तीस तासात, दीड दिवसामध्ये. मग सेक्शन वन आहे तुमचा लँग्वेज स्टडीचा. सो लँग्वेज स्टडीचा सर्वात प्रथम अभ्यास करायचा. लँग्वेज स्टडीचं सगळं काही तुम्हाला अभ्यास करून घ्यायचा आहे. त्याचे मार्किंग स्कीम पाहायची, कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, तुम्हाला त्यातले कोणते येत असतात, येतील असं तुम्हाला वाटतं, हे सगळं काही तुम्ही अभ्यास करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेक्शन सेकंड पाहायचं आहे याच पद्धतीनं. अशाच पद्धतीनं सहाला सहा सेक्शन हे तुमचे अगोदर नीट अभ्यास करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे सहा सेक्शन तर करा म्हणताय, पण कसे आणि कुठून करूयात, कारण आता याचा डिटेल अभ्यास करायला तर आमच्याकडे वेळच नाही. सो स्टुडंट, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सर्व काही अवेलेबल करून देणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण अगदी सेक्शनपासून अशी करा तयारी म्हणून आपला व्हिडिओ आहे इंग्लिशचा, टेन्थ इंग्लिशचा पहिला व्हिडिओ जो तुमच्यासाठी महत्त्वाचा असणारा पहिला व्हिडिओ आहे. तसे तर आपल्याकडे सहाशेच्या वर व्हिडिओज आपले अपलोड केलेले आहेत आणि त्यातले जवळपास दोनशे एक व्हिडिओ हे फक्त टेन्थ स्टँडर्डसाठी आहेत आणि अगदी बीट वाईज संपूर्ण आहेच त्यावर. पण पण सध्या तुम्ही कोणतं पाहणार आहात जे मी सेक्शन वाईज सांगते. सो हे सेक्शन वाईज मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थितरित्या तुम्हाला प्लॅन करून तुम्हाला त्याचे व्हिडिओज देईन. सो ते तुम्हाला फर्स्टपासून पाहायचं आहे. पहिले सेक्शन वाईज पहा, त्यामध्ये दिलेलं आहे अशी करा तयारी, सो तो व्हिडिओ पाहायचा आहे. त्याच्यानंतर सेक्शन फर्स्ट लँग्वेज स्टडीचा व्हिडिओ असणार आहे, तो लँग्वेज स्टडीचा व्हिडिओ पाहायचा आहे जसं मी सांगते आहे त्या पद्धतीनं. लँग्वेज स्टडी झाल्याच्या नंतर तुम्हाला टेक्स्च्युअल पॅसेजेसचा व्हिडिओ मिळेल. सो टेक्स्च्युअल पॅसेजेसचा व्हिडिओ ज्या क्रमाने तुम्हाला ते व्हिडिओ दिलेले आहेत त्या क्रमाने तुम्ही ते व्हिडिओ एक एक पाहायचा आहे. पेन, वही हे सगळं घेऊन बसायचं आहे. हा एक एक व्हिडिओ पाहत असताना मात्र तुमचा डोळा इकडचा इकडं पापणी लवली नाही पाहिजे. म्हणजे तो व्हिडिओ पाहत असताना तुमचे कान आणि डोळे ह्या दोन्ही गोष्टी अलर्ट असल्या पाहिजेत. सो बऱ्याच जणांना खुमखुमी काय असते की ते स्किप करत पाहतात, मला हे माहिती आहे स्किप करा, मला हे माहिती आहे स्किप करा. सो स्किप करायला गेलं की काय होतं, त्यातल्या काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात तर त्या तुम्ही ऐकत नाही आणि मग महत्त्वाच्याच गोष्टी नाही ऐकल्या तर प्रॉब्लेम होतो. सो माझे जे व्हिडिओज असतात तर त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक पॉइंटला तुम्हाला काही ना काहीतरी नवीन गोष्ट ऐकायला आणि शिकायला मिळते. सो भरपूर असे ट्रिक्स असतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि बारकाईनं सगळं समजून घ्यायचं आहे.
तुम्हाला जिथे अडचण येईल तिथे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तुमचा रिप्लाय मी तुम्हाला ताबडतोब देतच असते. शक्य झालं तर आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी आपण लाईव्ह सेशन पण घेणारच आहोत. आणखी पुढची स्ट्रॅटेजी काय असणार आहे मग, तर त्यामध्ये आपण काय करणार, लँग्वेज स्टडी झालं, टेक्स्च्युअल पॅसेज झाला, त्याच्यानंतर तुम्हाला ॲप्रिसिएशन आहे, असं संपूर्ण सेक्शन वाईज व्हिडिओ आहेत. ते व्हिडिओ एक एक अभ्यासा आणि त्याच्यानुसार पुढे जात राहा. तुम्ही म्हणाल मॅडम हे झाले सेक्शन सहा, आता सहाही सेक्शनमध्ये तुम्हाला ग्रामरचा पण भाग आहे, सो ग्रामरचे पण व्हिडिओज मी त्यामध्ये टाकलेले आहेत. नो प्रॉब्लेम, काहीच भ्यायचं कारण नाही आहे. आणि हे व्हिडिओ जे आहेत ते फार मोठ्या वेळांचे नाही आहेत, फक्त तुम्हाला थोडासा वेळ द्यायचाच आहे, द्यावाच लागणार आहे बारकाईनं, कारण दीड दिवसात अभ्यास करायचा म्हणजे भरपूर वेळ तर द्यावाच लागेल. त्यासाठी म्हटलं मी दीडही मिनिट वाया नाही घालवायचा आहे आपल्याला. सो सेक्शन वाईज केलं तुम्ही पूर्ण व्हिडिओ पूर्ण पाहिलेले आहेत, सपोज असं गृहीत धरूया. writing skill चा भाग असेल त्याचेही व्हिडिओ आहेत. इन डिटेल इन डिटेल प्रत्येक ट्रिक सहित मी सांगितलेलं आहे की एवढंच करा, एवढं केलं की तुम्हाला लेटरचे पाच मार्क पडतील, एवढाच फॉर्मॅट करा, या फॉर्मॅटनुसार कोणताही येणारी न्यूज रिपोर्ट तुम्ही लिहू शकता. समरी रायटिंग पाचच मार्क आहेत, पण त्याची भन्नाट अशा दोन ट्रिक मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. इतक्या सुंदर ट्रिक्स आहेत त्या की आत्ता तुम्ही एका मिनिटात ऐकलं तर तुम्हाला पाच जरी मी समरी दिल्या तर तुम्ही समरी रायटिंगचे क्वेश्चन अगदी एक दोन मिनिटामध्ये तुम्ही सॉल्व्ह कराल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. फक्त तुम्ही त्या ट्रिक नीट पाहायच्या आहेत आणि त्या नीट अभ्यासायच्या आहेत आणि अवघड अजिबात नाही, जितकं सोपं होईल तितक्या सोप्या ट्रिक्स मी त्यात दिलेल्या आहेत. फक्त हे व्हिडिओज तुम्ही काळजीपूर्वक पहा. तुम्ही म्हणाल मॅडम मग फक्त एवढंच सफिशियंट आहे का, तर नाही. पहिली ही स्ट्रॅटेजी झाली आपली की सेक्शन वाईज संपूर्ण व्हिडिओज आपल्याला पाहायचे आहे. आता नेक्स्ट काय राहणार आहे, सो नेक्स्ट पॉईंट तुमचा राहणार आहे students of course P Y Qs, म्हणजे मागील वर्षांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यामधला जर तुम्ही अभ्यास केला तर भरपूर सारे क्वेश्चन्स हे रिपीटेडली पडत असतात, रिपीटेडली पडत असतात. त्यामुळे त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणे. ॲक्च्युअल पाच वर्षाच्या मागील पाच वर्षांच्या इंग्रजी विषयाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, कारण त्याचे आन्सर संपूर्ण उत्तरपत्रिकांचे आन्सर मी त्यात दिलेले आहेत, जेणेकरून की तुम्ही ते जरी वाचून काढलेत तर तुमचं ॲटोमॅटिक भरपूर रिव्हिजन होईल. पण पण मी तुम्हाला तेही सांगणार नाही की पाच वर्षाचे करा. सो मी काय सांगणार आहे, सो बघा मी इम्पॉर्टंट अशा प्रकारच्या चार प्रश्नपत्रिका अपलोड करत आहे. त्यातल्या दोन ऑलरेडी मी अपलोड केलेल्या आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेतच. सो हे पाहायला शिका, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समधून चेक करा किंवा चॅनलवर जा आपल्या, किंवा चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्ही प्लेलिस्टमधून सुद्धा आपले हे सर्व व्हिडिओज पाहू शकता. प्लेलिस्टमध्ये दहावी बोर्डची तयारी अशी करा, अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओज दिसतील, प्लेलिस्ट दिसतील, त्यामधून तुम्ही इंग्रजी विषयाचा अभ्यास संपूर्णपणे करू शकता, बीट वाईज सुद्धा. सो त्याच्यामधले प्लेलिस्ट पहा किंवा चॅनलवर जा, यूट्यूबवर जा, चॅनलवर नाही यूट्यूबवर जा, यूट्यूबवर चॅनलचं नाव टाका Easy English Grammar for eight nine ten आणि त्याच्यापुढे तुम्हाला जो टॉपिक हवा असेल तो, किंवा त्याच्यापुढे लिहा दहावी बोर्डची तयारी. सो असा व्हिडिओ तुम्हाला माझे मिळतील, तो त्याच्यातनं तुम्ही अभ्यास करू शकता. ओके, सो हे झाली स्ट्रॅटेजी. आता मी सांगत होते की महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका. मॅडम मग एवढ्या सगळ्या करायच्या का? तर नाही. सो मी ज्या अपलोड करत आहे चार प्रश्नपत्रिका, फक्त त्या जरी तुम्ही केल्यात तरी सुद्धा सफिशियंट आहे. यातल्या दोन ऑलरेडी अपलोड आहेत, त्या पाहून घ्या. आणि पुन्हा तेच महत्त्वाचं, त्या अगदी बारकाईनं पाहायच्या आहेत. एकही त्यातला क्वेश्चन असा सोडू नका की जो मला येत नाही मॅडम, मला हा जमला नाही, मी हा एकच सोडून देतो. नो, त्यातलं काहीच सोडणार नाही आहात तुम्ही. सो या पद्धतीनं त्या दोन्ही प्रश्नपत्रिका करा. तिसरी लवकरच येणार आहे आणि चौथी असणार आहे गेस पेपर. सो चौथा गेस पेपर जो आहे तो तर तुम्हाला मी अगदी एक्झामच्या काही तास अगोदर देणार आहे. सो त्यासाठी वेट करा. सो हा गेस पेपर आणि अगोदरच्या तीन अशा एकूण चार प्रश्नपत्रिका आहेत, ह्या अतिशय इम्पॉर्टंट आहेत. बोर्डची एक स्ट्रॅटेजी असते की प्रश्नपत्रिका कुठून आणि कशा पद्धतीनं काढल्या जात असतात. सो त्या स्ट्रॅटेजीच्या नुसार, कारण मी पण एक बोर्डचे पेपर चेक करणारी टीचर आहे, त्यामुळे मला ह्याची बऱ्यापैकी आयडिया आहे. सो त्यानुसार मी पेपर हे तिन्ही पेपर तुमच्या समोर आणलेले आहेत, त्यामुळे हे तिन्ही पेपर अभ्यासायचे आहेत. आणि चौथा जो पेपर आहे तो मी स्वतः तयार केलेला आहे. या सर्व स्ट्रॅटेजींचा वापर करून बोर्ड ज्या मेथडनी पेपर तयार करतो त्याच मेथडनी मी पण तो तयार केलेला आहे. सो तोही तुम्हाला अभ्यासायचा आहे, जो गेस पेपर असणार आहे. सो हे चार पेपरचा तुम्ही जर अभ्यास करून गेलात आणि मी सांगितलेल्या पद्धतीनं जर सेक्शन वाईज आपले व्हिडिओ सर्व तुम्ही पाहिलेत आणि हे सर्व तुम्ही वेळ न दवडता फक्त दीड तासामध्ये आरामात करू शकाल, आरामात. कारण या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच पाच वर्षाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स दिलेले आहेत, एव्हरग्रीन टॉपिक्सचे व्हिडिओ पण दिलेले आहेत की पाच महत्त्वाच्या न्यूज करून जा बाबा. या पाच महत्त्वाच्या न्यूज केल्या की तुम्हाला शंभर टक्के यातली न्यूज येणारच. आणि यातली जरी नाही आली एखाद्या वेळेस वन पर्सेंट माझं चुकला समजा गेस नाही आली तरी तुम्ही ते लिहू शकता, कारण तुम्हाला पाच न्यूज येतात लिहायला. सो तुम्ही सहावी आपोआप त्यावरून बिल्डअप करू शकता. सो निश्चितच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचे फायदे होणार आहेत. मी सगळे एव्हरग्रीन टॉपिक्स देत आहे, सगळ्या रायटिंग स्किलचे पाच पाच मार्कांचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, न्यूज रिपोर्ट रायटिंग आहे, समरी रायटिंग आहे, सगळे पाच पाच इम्पॉर्टंट टॉपिक्स मी अवेलेबल करून दिलेले आहेत, तुम्हाला उत्तरांसहित दिलेले आहेत. त्यामुळे फक्त तेवढंच अभ्यास करायचा आहे आणि जायचंय. पण एक लक्षात ठेवायचं, या व्हिडिओतला एकही पॉईंट सोडायचा नाहीये आणि ऐकायचं आहे सगळं, कारण मी खूप खूप साऱ्या ट्रिक्स सांगत असते, साध्या सोप्या छोट्या, त्या तुम्ही जर तोंडी ऐकलेल्या असतील तर त्या तुम्हाला समजतील.
ओके, सो स्टुडंट, फक्त ह्या दोनच गोष्टी करायच्या आहेत. तीन नाही, चार नाही, दहा नाही, कुछ नाही. फक्त दोन गोष्टी करा आणि दीड दिवसात नव्वद टक्के प्लस मार्क्स मिळवा. डेफिनेटली डेफिनेटली फक्त मी सांगितलेलं प्रत्येक बीट तुम्ही केलेलं असणं गरजेचं आहे. सो स्टुडंट, स्ट्रॅटेजी नक्कीच आवडली असेल. ट्राय करणार आहे मी की तुमच्यासाठी लाईव्ह घेईल. सो बघूया, लाईव्ह तर घेता आलं तर उत्तमच गोष्ट होईल, पण लाईव्ह जरी नाही घेता आलं तरी नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा हवा तो क्वेश्चन टाका, मी तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. सो स्टुडंट, या पद्धतीचे सर्व व्हिडिओज आपल्या प्लेलिस्टमधून, डिस्क्रिप्शन बॉक्समधून जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा पाहायचा हे जर समजत नसेल तर कुणाकडनं तरी शिकून घ्या की आपला व्हिडिओ जिथे चालू असतो ना त्याच्या खालीच काही लाईन्स येतात चॅनलच्या नावासहित, त्याला जर क्लिक केलं तुम्ही किंवा मोर नावाचा एक शब्द दिसतो तिथे जर क्लिक केलं तर ॲटोमॅटिक तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाता आणि त्याच्यामध्ये सर्व लिंक असतात व्हिडिओंच्या आपल्या. सो त्याच्यामधनं तुम्ही हवे ते व्हिडिओज पाहू शकता. ओके, सो नक्कीच आपली ही स्ट्रॅटेजी फॉलो करा आणि आपल्या व्हिडिओज आणि अजून येणाऱ्या सर्व अपडेट्स जरूर चेकआउट करत राहा. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण आपण लाईव्ह घेणार आहोत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब असणं गरजेचं आहे. Thank you so much for watching. Thank you.